तुम्ही उभा, तुम्ही उभा राहा.
ए नाही, मला काय
नको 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 नको, त्यांनी हलायचं नाही.
आता तुम्ही फुगवलाय, तुम्ही तुम्ही फुगवलाय.
आणि आणि असं का असं केलं, असं केलं.
ए आजी, तू तू थांब ग.
होय.
हा.
तू इथं रितान इथं माझ्याजवळ, इथं क्लोज जवळ.
हा. हम्म, हम्म, हम्म.
असं लागू दे जरा मला कळलं?
बर बर. हां.
असं जोरात जरा लागू दे.
मला मारून दाखवलाय देखण्यानं.
बरं.
तुला असं होतंय बाबा.
हा, नाही बोला.
नाही.
अरे
रिदान, तू कशाला?
थांब, मी आबांना करून दाखवतो, तुला माहित नाही का?
थांब.
असं बघत बसलाय,
मला तर कानफडात मारून दाखवलायस की.
हं.
असं बघत बसलाय, कुठं कुठं बघत बस, असं बघत बसलाय.
हं.
अरे काय झालं रे? तुम्ही कसं करताय सांगू? अरे काय झालं रे? असं करताय.
बर ते
उठ आता, इथे ये.
नको, मीडियम म्हणा.
बर.
कसं मीडियम?
मीडियम
डायलॉग साहेबांचा.
चल चल बघूया.
हा चल चल बघूया.
हं.
असं नाही रे.
असं कर. चल बरं थांब, चल चल बघूया काय करायचं ते.
असं नाही, हे बाहेर गाडी आली आहे.
नीट कर रे Acting जरा Hridhan.
हं, असं तू ॲक्शन.
जरा ऍक्शन कर की. बाहेर एक गाडी आल्या.
मग म्हणे.
डोळे बिळे कसं करणार तू?
हां, असं का?
आजोबा, नाही, बाहेर एक गाडी आल्या, लहान पोरांना पळवून न्यायला लागल्या. नाही, लहान पोरांना जबरदस्ती उचलून न्यायला लागल्या.
पळवून असं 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 असं. तसं करा. आज ए बाबा, तू तू बाबा तू सांग की आबांना हा हम्म, आ असं करायला सांग, मग ते हे होत आबांना.
नाही करत आहेत आबा. आबा कसं करायला?
ए काय ए काय तू थांब ग.
आबा आबा कसं करायला?
कंदमुळे आणताना फुलवाटी पण आणायचे आणि कापूस.
हां, बर बर, उद्या उद्या आठवण कर.
जरा तुम्ही पाठीमाग सारखा आणि व्हिडिओ चालू करताना पुढं करताय तुम्ही, जर पाठीमाग सारखा. हा बस.
आबा कसं करतात? आणि आता बाबा कसं सांगायला करायला? सेमच झालं की इथं.
तुम्ही डोळे डोळ्याशी नॉर्मल ठेवता की नाही, असं मोठे करा. चल चल बघूया, असं करा. मोठे डोळे जरा पाहिजे, तुम्हाला जरा भीती वाटली त्या घडीची, कळलं?
हं. हं, हं.
म्हणून तुम्ही असं करा, चल चल असं करायला, कळलं?
हम्म.
चिडचिड करून माझ्याकडनं, म्हणून तुम्ही मला मारलाय आज.
हं, बरं.
कळलं?
हां. फक्त तू जर थांबायचं आणि मग असं असं करायचं, अय्यो कोणाचं, मग असं करायचं. कळलं का?
मी काय बाई आहे बाई ऐ ग.
हं, बरं पाहिजे ते हात ठेव. हां आहे तो हसू नको, दोघे हसताय. हसा का नाही?
आजी, तू हसू नको ग, तो हसतोय. थांबा.
चल तो.
नीट तोंड, नीट तोंड.
आता व्यवस्थित ऍक्टिंग आहे. नीट ऍक्टिंग करायची रे त्यांना.
आणि तिथंच उभं राहायचं, मारल्यावर पळून जायचं.